एकदम वेगळी अशी मिठाई आज मी गाजरापासून बनवणार आहे. बऱ्याच वेळा गाजरचा हलवा, गाजरची बर्फी आणि गाजरची खीर हे पदार्थ बऱ्याच वेळा आपण बनवून खातो, पण ही मिठाई बघता क्षणी गुलाबजाम सारखी वाटणारी तर कधी रसमलाई सारखी वाटणारी, पण त्यातली कुठलीच मिठाई नसून एकदम वेगळी अशी मिठाई बनवलेली आहे. त्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम गाजर घेतले आहेत. गाजर मी स्वच्छ धुवून त्यावरील साल काढून त्याचा पुढचा आणि मागचा भाग मी कट करून घेतलाय. या गाजराऐवजी ऑरेंज गाजर घेतले तरी सुद्धा चालतील. दोन्ही गाजरांमधील कुठल्याही गाजराचं बनवलं तरी टेस्ट ही खूप छान लागेल. थंडीच्या दिवसामध्ये हे लाल कलरचे गाजर मार्केटमध्ये सहज मिळतील. हे गाजर चवीला हलकेसे गोडसर असतात. आता हे गाजर आपण सुरीच्या सहाय्याने कट करून घेऊया. तर याचे पीसेस जरा जाडसरच कट करून घ्यायचे, कारण नंतर हे पीसेस मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. यामध्ये कोणताही फूड कलर न वापरता ही मिठाई या गाजराच्याच लाल रंगामुळे खूप मस्त दिसते आणि यामध्ये मावा सुद्धा अजिबात वापरलेला नाहीये, तरी सुद्धा ही मिठाई चवीला खूप छान लागते.
जर का गाजराच्या मधोमध येलो पार्ट हा जास्त असेल तर तो काढून टाकायचा आहे, त्यामुळे शक्यतो लालसरच गाजर बघून घ्यायचे.
असे मी हे सर्व पीसेस कट करून घेतले. आता हे सर्व पीसेस मिक्सरच्या भांड्यात घालून त्यामध्ये दूध सुद्धा घालायचंय.
तर इथे मी एक कप दूध घेतलंय. दूध हे गरम करून नॉर्मल रूम टेम्परेचरमध्ये असलेलं दूध यामध्ये घालायचंय. दूध हे मलाई सकटच मी यामध्ये घातलंय. कच्चं असलेलं दूध यामध्ये अजिबात वापरायचं नाहीये. या सर्वांसाठी एखादी वाटी सुद्धा तुम्ही फिक्स करू शकता आणि त्याच वाटीने इतर वस्तू सुद्धा यामध्ये प्रमाणात घालू शकता. हे सर्व दूध घालून या गाजराची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात जाडसरपणा न ठेवता एकदम बारीक अशी मी पेस्ट करून घेतली आहे. गुलाबजाम बनवण्यासाठी एकदम परफेक्ट अशी पेस्ट बनवून तयार झाली आहे. ही पेस्ट आता साईडला ठेवून गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे मी तूप घालून घेतले. तूप चांगलं इथे मीठ झाल्यावर गॅसची फ्लेम ही स्लो करूनच ही पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. ही गाजराची पेस्ट या तुपामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आता मी दोन चमचे साखर घालून घेते. साखर यामध्ये मी जरा कमी घातली आहे, कारण रसमलाई बनवताना त्यामध्ये सुद्धा आपण साखर घालणार आहोत. गाजराची पेस्ट ही जरा हलकीशी घट्ट होईपर्यंत या तुपामध्ये परतत राहायची आहे. तर अशी घट्ट झाली की आपण यामध्ये बारीक असा रवा घालणार आहोत. तर यामध्ये मी पाव कप रवा घालून घेते. रवा इथे एकदम बारीक असला पाहिजे. जर का तुमच्याकडे रवा जाडा असेल तर तो मिक्सरमध्ये फिरून बारीक करूनच यामध्ये घालायचे, पण जाडा रवा अजिबात घालायचा नाहीये. रव्याच्या बारीक अशा गुठळ्या व्हायला नको यासाठी रवा या गाजरच्या पेस्टमध्ये मिक्स करून थोडा वेळ यामध्ये शिजून घ्यायचा आहे. तर इथे गाजराच्या पेस्टचा कलर सुद्धा किती मस्त असा चेंज झाला आहे. आता मी यामध्ये चार चमचे मिल्क पावडर घालून घेते. तर तुम्ही या मिल्क पावडर ऐवजी दूध सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही इथे मावा सुद्धा वापरू शकता. तर आता यामध्ये मिल्क पावडर सुद्धा चांगली मिक्स करून घेऊया. हे आता एवढ्या वेळ शिजवायचं आहे की याचा असा डो तयार होईपर्यंत हे चांगलं शिजवत राहायचं आहे.
तर रव्याला इथे जास्त शिजायला वेळ लागत नाहीये, तो पटकन शिजला जातो. तर इथे रवासुद्धा शिजला आहे आणि मिल्क पावडरसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स झाली आहे आणि गाजराची पेस्टसुद्धा ही घट्टसर झाली आहे. तर आता मी यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घेतली आहे. आता ही गाजराची पेस्ट कढईला न चिकटता, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न होता मस्त असा डो तयार झाला आहे. तर इथे आता गॅस बंद करून घ्यायचे आणि ते थोड्या वेळासाठी थंड होण्यास ठेवायचे. आता इथे मी दूध तापून घेणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये अर्धा लिटर दूध घेतलंय. आता गॅस चालू करून गॅसची फ्लेम ही स्लो ठेवून हे दूध थोडंसं आटून घ्यायचे. तर इथे दुधाला मस्त अशी उकळी आली आहे. हे दूध आटण्यासाठी थोडा वेळ गॅसवर तसंच ठेवून द्यायचे. तोपर्यंत मी इकडे गाजराचे डोचे गोळे बनवून घेणार आहे. तर इथे मस्त असा सॉफ्ट असा गाजराचा डो झालाय. हा गाजराचा डो एकदम थंड न होता थोडाफार कोमट असतानाच आपण याचे गुलाबजामसारखे गोळे करून घेणार आहोत. जर का हे हाताला चिकटत असेल तर सुरुवातीलाच हाताला तेल लावून हे गोळे बनवून घ्यायचे. तर असेही मी मध्यम आकाराचे गोळे बनवून घेते. हे गोळे तुम्ही तुम्हाला जसे पाहिजे तसे लहान किंवा मोठ्या साईजचे किंवा लांबट आकाराचे असे तुम्ही बनवू शकता. मी इथे या साईजचे सर्व गोळे बनवणार आहे. तर इथे आपले सर्व गाजर गुलाबजामुन बनवून तयार झालेत. आता मी इथे एक जाळीचं भांडं घेऊन त्याला थोडंसं तूप लावून घेते. तेल लावलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये हे सर्व गाजराचे गुलाबजामुन ठेवून द्यायचे आहेत. आता हे सर्व आपण वाफून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसच्या मिडियम फ्लेमवर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्या पातेल्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी इथे गरम झाल्यावर त्यावर जाळीचं भांडं ठेवायचं आहे आणि आता जाळीच्या भांड्यावर आपण झाकण ठेवून देऊया. हे आता पाच मिनिटभर तरी वाफून घ्यायचे. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. तर हे इथे छान असे वाफून झालेत. तर इथे वाफवल्यावर हे गोळे हलकेसे फुगलेत आणि मस्त असे सॉफ्ट झालेत. तर हे आता थोडा वेळ थंड होण्यास ठेवायचे. तोपर्यंत आपण इकडे रसमलाई बनवून घेऊया. तर इथे जसं रसमलाईला दूध पाहिजे तेवढंच मी दूध आटून घेतले. दूध इथे थोडंसंच आटवायचे, जास्त प्रमाणात आटवायचं नाहीये. यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे. साखर सुरुवातीला गाजरच्या पेस्टमध्ये सुद्धा घातली होती, त्यामुळे या दुधामध्ये सुद्धा साखर जरा कमीच प्रमाणात घातली आहे. आता वरून मी पाव चमचा वेलची पूड घालून घेतली आहे. दुधामध्ये साखर आणि वेलची पूड चांगली मिक्स करून घ्यायची आहे. वरून आता यामध्ये केसर घालून घेऊया. केसरमुळे रसमलाईला छान असा कलर येईल. आता मी दोन चमचे मिल्क पावडर घालून घेते. यामुळे रसमलाई खूप टेस्टी होते. यामध्ये आता काही ड्रायफ्रूट घालून घेतलेत. तर यात मी बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेत. तुम्ही यामध्ये काजूसुद्धा घालू शकता. किती मस्त अशी रसमलाई आपली तयार झाली आहे. अशा गरम असलेल्या रसमलाईमध्ये हे गाजर गुलाबजामुन घालून घेऊया.
थंडीच्या दिवसामध्ये असे गरमागरम खाण्याची इच्छा असेल तर रसमलाई गरम करून असे गरमागरम तुम्ही डिशमध्ये घेऊन खाऊ शकता. हे गुलाबजामुन खाताना याला रसमलाईची टेस्ट तर येणारच, त्याचबरोबर गुलाबजामुनची टेस्ट, गाजरचा हलवा आणि रबडी या चारींची चव यामध्ये मिळेल. जर का ही मिठाई तुम्हाला थंड खायची असेल तर थंड करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशी ही एकदम वेगळी अशी मिठाई, ती सुद्धा एकदम रसमलाईने भरलेली आणि खूप स्वादिष्ट अशी मिठाई बनून तयार झाली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.